नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन तपासून गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. ही इकडली मोठी कारवड 6 दात कुण्या, 3 महिन्याची तपासून 7 लिटर दूध. वगैरेची बांडी गाय 4 महिन्याची तपासून 5-6 लिटर दूध. दोही गाय टपच्या बडा, दोही गाय पुऱ्या मापाच्या, 7-7 लिटर दूध. 3 महिन्याची तपासून 7 लिटर दूध.
खाट्या काय ते याच्यात 45 45 जागी.
कुमे ना दोही गाय टपच्या पाकावडू हातीच मापी डोक्याच मापलं होतं. टॉपची गाय एकदम 7 लिटर दूध, 3 महिन्याची तपासून. इकडची भांडी गाय 4 महिन्याची तपासून 6-7 लिटर दूध. दोही गाय टपच्या, सडा प्रारंभाच्या एकदम मोकळ्या ताकदीवाल्या गाय. हे पाच शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दोन तपासून गाय विक्रीसाठी उपलब्ध. दोही गाय प्युअर टपच्या, टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असल्यास त्यांनी पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. डोक्यात मागे कारोडीचं दुसऱ्या व्याजाचं सात सुद्धा अर्धाले अर्धाले पुण्या दोघीच्या. धन्यवाद.